नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. यावेळेला मैत्रिणी पण घेतल्यात, कारण बघितलं की माझे व्हिडिओ आणि किंवा शॉर्ट जे आहेत त्या मैत्रिणी बघत नाही आहेत आणि मैत्रिणींना तर मॅक्सिमम जरूर यायची, राईट? का बरं? कारण मैत्रिणीसुद्धा पैसे कमवत आहेत आणि त्यासुद्धा ना इन्व्हेस्टमेंट करू शकतात. त्यांना वाटतं की आपल्याला काय कळत नाही याच्यातलं, अजिबात नाही. तुम्हाला पण जे तेवढंच कळू शकतं जेवढं माझ्या मित्रांना कळू शकतं. आणि टिपिकली म्हणतात ना, गृहिणींना तर हे डेफिनेटली उपयोगी आहे. You can also earn something by sitting at home and it doesn't take time. Okay, अजिबात टाईम लागत नाही याच्यामध्ये. माझे व्हिडिओ बघा किंवा शॉर्ट्स बघा, त्यातनं ज्ञान कमवा, एज्युकेशन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घराचा खर्च सबसिडाईज करू शकता. Okay, from the income what you get on over period of time. का लगेच मिळत नाही एक दोन महिन्यामध्ये. It will take 1 year, 2 years, maybe 5 years. तर मॅक्सिमममध्ये तुम्हाला 15% रिटर्न तर मिळेलच. तुम्ही जे घर खर्चातनं पैसे वाचवताय ते सुद्धा तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये लावू शकता. आणि टिपिकली तुम्ही इन्व्हेस्टमेंट कुठे करता? फिक्स डिपॉझिट नाही तर गोल्ड ना, त्याच्यापेक्षा जास्त इकडे तुम्हाला रिटर्न मिळू शकतं. ओके, कॅपिटल मार्केटमध्ये हे थोडं धोक्याचं असलं तरी नक्कीच अति धोक्याचं नाही आहे. ओके, इंडेक्समध्ये मी 100 वेळा सांगितलं की इंडेक्समध्ये जर पैसे लावले तुम्ही तर ऑब्व्हियसली तुम्हाला धोका अगदीच कमी राहतो, म्हणजे 5% सुद्धा नाही राहत. आणि तुम्ही गेला तर त्याच्यासाठी वाट बघावी लागते. मात्र एकदम मार्केट खाली असेल आणि तुम्हाला जर पैसे लागत असेल तेव्हा तर त्या महिन्यात मिळत नाहीत. You have to wait for 4-5 months etcetera. तर आपण सेक्टरबद्दल बोलत होतो, तर पुढचं सेक्टर मी घेतो आहे ॲग्रोकेम. जे आपलं अन्न खातो, ओके, त्याला केमिकल्स लागतात, फर्टिलायझर लागतात. तर ती कुठल्या कंपन्या आहेत? आता मी फक्त पेस्टिसाईडबद्दल बोलतो आहे, फर्टिलायझरबद्दल बोलत नाही. आपल्या अन्नामध्ये जे पेस्टिसाईड येतं, कारण कीटकांनी अन्न खाऊ नये वगैरे वगैरे म्हणून, तर त्या 7-8 कंपन्या आहेत. Okay, UPL limited Indian company आहे, श्रॉफ ब्रदर्सची, खूप फेमस कंपनी आहे, खूप मोठी कंपनी आहे. नंतर मेघमणी ऑर्गॅनिक्स ही एक इंडियन कंपनी आहे. नंतर शारदा क्रॉप सायन्सेस ही पण चांगली कंपनी आहे की प्रॉफिटेबिलिटी उत्तम आहे आणि हलत असतो शेअरसारखा. नंतर इन्सेक्टिसाइड्स इंडिया ही पण इंडियन कंपनी आहे. तर रॅलीज टाटाची कंपनी आहे. नंतर BASF ही फॉरेन कंपनी आहे. नंतर बायर क्रॉप सायन्स ही पण फॉरेन कंपनी आहे. PI industries Indian company. अशा या कंपन्या आहेत. ओके, याच्यामध्ये आता आपण मार्केट कॅप बघू. मार्केट कॅप सगळ्यात जास्त PI इंडस्ट्रीजचा आहे. म्हणजे PI industries ही 59,000 करोड मार्केट कॅप आहे याची. आणि त्याच्यानंतरची नेक्स्ट मार्केट कॅप कुठली आहे तर 52,000 UPL लिमिटेडची आहे. ओके, आणि मग नेहमीच आपलं गणित आहे, मार्केट कॅप म्हणजे किती कॉस्टली किंवा किती प्रायसी हा शेअर आहे ते बघण्यासारखं असेल तर market cap divided by assets. Okay, तर UPL limited आता सगळ्यात कमी कोट होतं आहे, 0.59 त्याचं फक्त मार्केट कॅप आहे. पडलेला शेअर आहे, कारण ही कंपन्यांनी गेल्या 2 वर्ष लॉस डिक्लेअर केला. ओके, UPL लिमिटेडनी, त्यामुळे ही कंपनी 0.59 म्हणजे स्वस्त उपलब्ध आहे, आता 600 रुपयाला वगैरे असेल. तर मेघमनी ऑर्गॅनिक्स ही सुद्धा गेल्या वर्षी लॉस डिक्लेअर केला 2 वर्ष, त्याच्यामुळे पण ही 0.6ला अवेलेबल आहे. पण आता यावर्षी बहुतेक 25-26ला प्रॉफिटेबिलिटीमध्ये ते येईल. आणि शारदा क्रॉप कॅम्प 1.3, नंतर insecticides India also 1.3, Assets, market cap to assets ratio. आणि सगळ्यात जास्त कॉस्टलीएस्ट कंपनी कुठली तर PI industries. He year on year fantastic profits कमवते. त्याचं बघा, रिटर्न ऑन ॲसेट 14% आहे. ओके, रिटर्न ऑन ॲसेट 14% असल्यामुळे ऑब्वियसली ती कंपनी प्रॉफिटेबल आहे जास्त. ओके, त्याच्यानंतर रिटर्न ऑन ॲसेट 5.7% BASFचं आहे. ओके, नंतर रॅलीज टाटाची कंपनी 6.5% return on asset आहे. आणि असं रिटर्न ऑन ॲसेटप्रमाणे PI industry सगळ्यात उत्तम कंपनी आहे, कॉस्टली असली तरीसुद्धा. आणि रिटर्न ऑन ॲसेटसुद्धा चांगलं आहे त्याचं. आणि ॲसेट्स कसे आहेत तर सगळ्यात ॲसेट लाईट कंपनी कुठली आहे बघा, इन्सेक्टिसाइड्स इंडिया, फक्त 1900 करोड त्याचं ॲसेट आहे आणि त्याच्यावर ते 142 कोटी प्रॉफिट कमवत आहेत. ओके, आणि UPL limited सगळ्यात मॅक्सिमम प्रॉफिट यावर्षी आलेलं आहे, त्यांचे टर्न अराउंड झाला आहे. 88,000 करोड ॲसेटवर 2000 फक्त कोटी प्रॉफिट कमवलं आहे. त्यामुळे रिटर्न ऑन ॲसेट याचं 2% आहे फक्त. आणि मेघमणीचं लॉसमध्ये आहे -10 कोटी, त्याच्यामुळे मायनसमध्ये आहे. नंतर BASFचं पण चांगलं आहे return on asset 5.7%, 480 crores profit आहे. बेअर क्रॉपचा पण 521 crore okay net profit आहे. हा पण सारखा शेअर डान्स करत असतो, टिपिकली 3800 to 5800 किंवा 6800 अशी याची रेंज आहे. आता शेअर मे बी 6000ला वगैरे असेल, पण हा शेअर म्हणजे ट्रेडिंग करण्यासारखा शेअर असतो. फक्त त्याला 1-2 वर्षात एकदा तुम्हाला ट्रेडिंग करायला मिळतं. आता ह्याचा सीझन आहे, जसं मगाशी सांगितले तुम्हाला AC कंपन्यांचा आता सीझन नाही आहे, AC किंवा कूलर्स. ओके, पण या कंपन्यांचा इन्सेक्टिसाईडचा आता पावसाळा असल्यामुळे सीझन आहे आणि अजून 2 महिने तर चालू शकतो. ऑलरेडी 1 महिना झाला, पेस्टिसाईडची खपत सुरू झालेली आहे. ओके, तर या सगळ्या ज्या आहेत 7-8 कंपन्या, त्या सुद्धा सायक्लिकल आहेत, पण यांचे सायकल म्हणजे सीझन आत्ता सुरू आहे, दिवाळीपर्यंत तो राहील आणि त्याच्यापुढे मग यांची खपत कमी होऊन जाते. ओके, पिकं जशी काढतात निघतात तशी यांची सेल्स कमी होतात आणि त्यामुळे त्या क्वार्टरचा प्रॉफिट पण कमी होतो. ओके, तर असं हे चित्र आहे अबाउट पेस्टिसाइड्स कंपनीज हे आत्ता मी तुम्हाला सांगितल्या. PI industries सगळ्यात जास्त चाललेला आहे शेअर, बायर क्रॉप सगळ्यात जास्त चाललेला आहे. BASF तर कुठल्या कुठे गेला आहे, BASF has probably 2000पासून तो 5600 वगैरे पण गेलेला आहे. ओके, आणि सगळ्यात कमी चाललेला शेअर रॅलीज इंडिया, तर याच्यामध्ये काय एक्सपान्शन नाही आहे, प्रॉफिटेबिलिटी पण सोसच असते. आणि मेघमणी तर टर्न अराउंड दिसते स्टोरी, कारण from this year onwards it will start making profits. आत्ता 90 रुपयाला वगैरे असेल, पण this is having capacity to go up to 150. Potential याच्यामध्ये कोणाचं जास्त आहे तर UPL आणि मेघमणी, कारण हे पडलेले आहेत गेले 2 वर्ष, म्हणून पोटेन्शियल बघितलं तर या दोनमध्ये जास्त आहे. आणि बाकीच्या कंपन्या ऑलरेडी वरती गेलेल्या आहेत. इन्सेक्टिसाईडसुद्धा 600वरनं आता 1000 वगैरे असेल. रॅलीज इंडिया पण आता समोर तर वरती गेलेला आहे, I think जवळजवळ 80 एक 90 रुपये वरती गेलेला असेल. ओके, बायर क्रॉप पण वरती गेला आहे. PI industry तर ऑलवेज वरतीच असतो तो, हे महाग शेअर नेहमी महागच असतो. ओके, आपण तो पडला की घ्यायचा हे गणित आहे. ओके, तर मित्रांनो मैत्रिणींनो, हे दोन तुम्हाला मी सेक्टर्स आज सांगितले या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच हे शेअर सायक्लिकल आहेत, हे सेक्टर सायक्लिकल आहेत, AC company as well as insecticides. Okay, त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या, व्हिडिओ बघत राहा आणि सेक्टर स्पेसिफिक मी तुम्हाला त्याचे काय प्लस मायनस आहे, कसा सीझनल आहे किंवा नाही आहे, तसं सगळं सांगत असतो. आणि हे दोन्ही सेक्टर्स कॅश अँड कॅरी, याच्यामध्ये कोणी डेटमध्ये किंवा हप्त्यावर तुम्हाला टिपिकली पेस्टिसाइड्स किंवा हे देत नाहीत कोणी, AC वगैरे देत असतील हप्त्यांवर, पण हप्ता कसा तो सॅलरीच्या अकाउंटमध्ये असतो, त्यामुळे त्यातनं पैसे मिळत नाहीत असं होत नाही. It is not like infra की पैसे आलेच नाहीत असं होत नाही याच्यामध्ये. बघा पडतंय का? आणि thank you so much. हा चॅनल मॅक्सिमम बघत राहा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. ओके, आणि त्यातनं फायदा मिळवा.